नमस्कार मित्रांनो, मी sarpmitra akash Mali. आपण बघत आहात sarpmitra akash Mali YouTube channel. तर मित्रांनो, मी या यूट्यूब चॅनलमार्फत मी तुम्हाला वेगवेगळ्या सापांची माहिती, वेगवेगळ्या पक्ष्यांची प्राणी, वेगवेगळ्या प्राण्यांची माहिती सांगणार आहे. तर चला मित्रांनो, मी आज तुम्हाला बिबट्याविषयी माहिती सांगणार आहे. आपण बिबट्या प्रवण क्षेत्रामध्ये आहात, तर आपण बिबट प्रवण क्षेत्रामध्ये काय काय काळजी घेतली पाहिजे या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आपण काय काळजी घेतली पाहिजे तर बघू शकता. तर मित्रांनो, हा माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास आपल्या मित्रांनाही शेअर करा. तर चला व्हिडिओ मी स्टार्ट करूया.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बिबट्याविषयी जनजागृती माहिती सांगणार आहोत. तर सावधान, आपण बिबट प्रवण क्षेत्रात आहात, घ्या दक्षता, घ्या काळजी. मानव बिबट सहजीवन जनजागृती अभियान, जुन्नर वन विभाग. बिबट प्रवण क्षेत्रात काय काळजी घ्यावी तर चला आपण बघूया. टॉर्चचा वापर करा. रात्रीच्या वेळी मोबाईलवर गाणी लावा. रात्री फिरताना हातात काठीजवळ ठेवा. रात्रीच्या वेळी बाहेर फिरू नका. पाळीव प्राण्यांचा बंदिस्त गोठा करा. रात्री उघड्यावर झोपू नये. विहिरीत बिबट्या पडल्यास त्याला दगड किंवा काठी मारू नये. त्याला चिडवू किंवा डिवचू नये. जखमी बिबट्या असल्यास त्याच्याजवळ जाऊ नये, तसेच सेल्फी काढू नये. बिबट्या हल्ला करू शकतो. लहान मुलांनी शाळेत येता जाताना समूहाने जावे, तसेच पालकांनी त्यांच्या सोबतीने जावे. अचानक बिबट्या जवळ दिसल्यास शांत राहण्याचा प्रयत्न करा. बिबट्याला त्याच्या मार्गाने जाऊ द्या. त्याला डिवचण्याचा प्रयत्न करू नका आणि तात्काळ वन विभागाला कळवा. घरातल्या कचऱ्याचे योग्य निवारण करा. न केल्यास भटक्या जनावरांची संख्या वाढते आणि बिबट्या त्याकडे आकर्षित होते. घराच्या आसपास झाडे झुडपे असल्यास तो परिसर स्वच्छ ठेवा. घराजवळ गवत वाढवू देऊ नये. घरापासून थोडे सुरक्षित अंतरावर पीक लावा. घराजवळ रात्रीच्या वेळी मोठी लाईट लावा. रात्री पायी एकटे फिरताना जवळ टॉर्च, हातात काठी बाळगा. आपल्या मोबाईलवर जोराने गाणी किंवा कीर्तन लावा. रात्रीच्या वेळी लहान मुलांना तसेच वृद्धांना एकटे घराबाहेर सोडू नका. रात्रीच्या वेळी दरवाजे व्यवस्थितरित्या लॉक बंद करा. तसेच अंगणात किंवा घराच्या बाहेर उघड्यावर झोपणे टाळा. पाळीव प्राण्यांना बंदिस्त आणि सुरक्षित जागी ठेवावे. रात्रीच्या वेळी एकट्याने बाहेर पडणे टाळावे. बिबट्या रात्रीच्या वेळी सक्रिय असतो. धन्यवाद. आपल्या घराजवळ जखमी वन्य प्राणी, पक्षी, साप आढळल्यास आपल्या जवळील वन विभागाला किंवा जवळील सर्पमित्रांना कळवा.